नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या तीस नोव्हेंबर एक डोळ्याचं पारणं फेडणारी एकदम टॉपची लढत. मित्रांनो, मथुर, बिंजोडचा बादशाह मथुर विरुद्ध स्वर्गीय भरतशेठ बालाराम गोवारी, वामिका सनील गोवारी यांचा पब्लिक किंग बटर. मित्रांनो, ही एक टॉपची लढत उद्या आपल्याला बघायला भेटणार आहे. आणि किती रुपयांची, किती रकमेची, तर मित्रांनो तब्बल दोन लाख, चार गोंडे म्हणजे दोन लाखाची शर्यत मित्रांनो उद्या आपल्या खिडकाळी फाटी येते मथुर विरुद्ध बटर ही लढत बघायला भेटणार आहे. आणि मित्रांनो, पैरे सुद्धा टॉप असतील, अंदाज लावू शकत नाही. कमेंट करून नक्की सांगा की मथुर सोबत कोण असेल आणि बटर सोबत कोण असेल. मागे शर्यत होणार होती, परंतु काही कारणास्तव ही शर्यत कॅन्सल झाली होती. परंतु उद्या खिडकाळी येथे मित्रांनो शंभर टक्के ही शर्यत होणार आहे. कोणत्याही कारणास्तव ही शर्यत कॅन्सल होणार नाही. तर बघूया मित्रांनो कोण उद्या बाजी मारतंय, कारण दोन्ही नंदी टॉपचे आहेत. कमेंट करून नक्की सांगा मथुर सोबत कोण असू शकतो आणि बटर सोबत कोण असू शकतो. धन्यवाद.